मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
श्री कात्रेश्वर हायस्कूल कातरखटावची दहावीची माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बॅच अडोतीस वर्षानंतर एकत्र आल्याने एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. सर्वांचे चेहरे खुललेले, हसरे फुललेले दिसून येत होते आणि तू कसा आहेस, ओळखलं का अशा शब्दांनी मन भरून गेलं. एकोणीसशे शहाऐंशी आणि सत्याऐंशीची ही बॅच मधील काही विद्यार्थी सर्वांना एकत्र आणण्यासाठी गेली महिने दोन महिने अथक प्रयत्न करत होते. स्नेह मेळाव्यास गुरुजनांची उपस्थिती पाहून जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. सर्वांशी संपर्क आणि मोबाईल नंबर मिळून एक वर्षाच्या प्रयत्नानंतर या अडोतीस वर्षाच्या माजी विद्यार्थ्यांना एकत्र येण्याचा आज योग आला. जवळपास सत्तर जणांची त्या काळातील दहावीची बॅच, परंतु या मेळाव्यात पन्नास ते पंचावन्न विद्यार्थी विद्यार्थिनी शोधून सापडल्याने एक वेगळा आनंद पाहायला मिळत होता. काही जण मित्रमंडळींना, काहींना काही कारणाने देवाज्ञा झाली होती, तर काहींचा संपर्क झाला नाही. त्यांची या कार्यक्रमाला कमतरता भासू लागल्याने आणि आठवण आल्याने माजी विद्यार्थ्यांनी सर्वांनी दोन मिनिटे उभे राहून दुःख व्यक्त केले. काही हुशार विद्यार्थी व्यक्तिमत्व सर्वांपासून हरपले असे उद्गार मित्रमंडळींनी काढले. माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या जीवनातील मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी शिक्षक मडके सर यांनी या बॅचच्या विद्यार्थ्यांना सध्याचे मोलाचे मार्गदर्शन आणि शाळेतील आठवणींना उजाळा दिला. जीवनात पैशाला महत्त्व नाही, शाळेतून बाहेर पडून इतरांना ज्ञान आणि दुसऱ्याला मदत यातच खरे समाधान आणि तुमचे कार्य सार्थक लागणार असे उद्गार श्री कात्रेश्वर हायस्कूल कातरखटावचे माजी शिक्षक मडके सर यांनी काढले. यावेळी More sir, Kumbhar sir, Jirge sir, Kadam sir, Bhosale sir, Sadashiv Bagal sir, Bagal madam यांची उपस्थिती म्हणजे एक दिवस शाळा शिकूया पुन्हा लहान होऊया असेच माजी विद्यार्थ्यांना आज एकत्र आल्याने उजाळा मिळाल्याचे होते. या कार्यक्रमाच्या वेळी सर्व माजी शिक्षकांना शाळेतील जुन्या आठवण म्हणून भेटवस्तू देण्यात आली आणि कार्यक्रमाच्या शेवटी अडतीस वर्षानंतर एकत्र आल्याने या सर्व जणांनी गोड भोजनाचा आस्वाद घेतला आणि शेवटी एकमेकांनी निरोप घेत दरवर्षी असेच पुन्हा भेटूया आणि एकमेकांच्या संपर्कात राहूया असा निर्धार केला.
तू वृथा जिये वृथा मरे. हा, खायला कारण धरणीला भार नुसता. जगा कसं जगा, जब हम आवे, बघा जन्माला आपण येतो त्यावेळेला दुनिया हसे हम रोये. जन्माला येतो त्यावेळेला बघायला आलेली असते ती पोरगा जन्माला आला, पोरगी जन्माला आली, अपत्य झालं, आनंद असतो, सगळे हसत असतात आणि हे रडतं. काय रडतं कुणास ठाऊक, मलाही माहीत नाही अजून, ते काही गम कळलं नाही, पण माझ्या अंदाजानं नको त्या पिढ्यातच मी आलो असं वाटतं त्याला. ह्या सगळ्या दुःखाच्या दुःख सागरामध्ये मला आणून टाकलं याचं दुःख असलं पाहिजे. पण आता येऊन आलोय, पण असं काहीतरी करा. जब हम जावे तब ऐसी कर्तव्य करो, दुनिया रोये हम कुछ न करे. जाताना आपण काय करतो, सगळे रडतो, पण एखादा मनुष्य असा जर असेल की समाजाला त्रास देत असेल तर माघारी तोंड करून म्हणतो बरा मेला, बरा मेला, त्याच्यापेक्षा त्याचा बाप चांगला होता, त्याची बायको चांगली होती. नावं ठेवून घेण्यापेक्षा जग रडलं पाहिजे अशी काहीतरी कर्तबगारी करा. मोरे सरांनी अध्यापक.
प्रत्येकजण इंजिनिअरिंग काय मेडिकल काय बी सांगेल, पण आता मुळात गावाला प्रश्न ह्यो आहे, हे मिटवाय पाहिजे सगळ्यात. तुम्ही आता ही शाळेच्या बाजूचाच रस्ता मुळात मंजूर करून आणला, ही सगळ्यात चांगली गोष्ट झाली. पण आता मुला मुलीची लग्न राहिली, ह्याचा काय विषय? म्हणजे जमवून तर नव्याण्णव टक्के होत नाही, आता सध्याला जमवून होत नाही. त्यासाठी ही शेतकऱ्याचीच मुलं मुलं अशीच आहेत, तर त्यासाठी मार्ग मोठ्या वेळेला काहीतरी काढा नवीन मध्ये. हा स्पष्ट आहे की बोलाय काय हरकतच नाही, बरोबरचा हे विषय आहे आणि हो मांडला पाहिजे मुळात.
आपणच सगळे सोडवूया की त्यापेक्षा.
नाही नाही, अहो आमचा आता मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे सध्याला, अजून दोन हजार एकचा मी करा काढलेला नाही. पण काय काहींची परिस्थिती बघतोय अशीच आहे. आणि मला सुद्धा मुलगी आहे, मी बघताना एकदम हाय पाय बघतोय, पण ही चुकीचंच आहे. तेव्हा ती तुम्ही फिरून मेळावा भरवा अजून एक बार चांगला आणि खरं प्रश्न मिटवा. मोहित सर बरोबर आहे ना? हा, तेव्हा ही तुम्ही नुसतं शिकला ही झालं सगळं झालं, आता आपण पन्नाशी ओलांडलेले आहे, तेव्हा मोठ्या पिढीला नादाला लावा, हे मोठा प्रश्न आहे. चला.
की विचार आचरणं आपल्या एकमेकाच्या पोचल्या आणि यातूनच आपला कार्यक्रम सरळ पुढं चालत राहावा ही अपेक्षा आहे. आणि आमच्या बॅचमध्ये मला एका सरांची सारखी आठवण येते, ती म्हणजे कुंभार सर. आता कुंभार सर म्हणले तर ती अशी आठवण येते की मी एकटी असली ना तर शाळेतला विचार डोक्यात आला ना तर पहिलं त्या कुंभार सरांचं वाक्य आठवून माझे मलाच हसायचं, कारण ते नेहमी म्हणणार बायकाची जात आणि डोबराची जात एक नमुना. आणि दुसरा प्रसंग, माझी प्राण्यांच्यावरती खूप दया आहे. मी कुत्रा आमच्या माहेरघरी असताना तो कुत्रा असा होता, जिथं मी असेन तिथं तो असायचा. आपल्या शाळेची कवायत चाललं होतं, आता कवायतला तर हालायचं नसतं, राष्ट्रगीत चाललं होतं, त्याला तर काय करायचंच नसतं. राष्ट्रगीत चाललं आणि कुत्रा येऊन तिथं उभा राहिला. त्याच्यानंतर शाळेत गेलो, कुत्रा आला आणि टेबलावरती डेस्कवरती उभा राहिला. सर पाठ लिहित होतं, त्यांना आठवतंय का नाही कुणास ठाऊक, कुंभार सरांना ते फळ्यावर पट वगैरे लिहित होतं.
पाठीमाघारी फिरून बघितलं तर कुत्रा डेस्कवरती. आता म्हणलं हे माझे बोलणार म्हणजे काहीतरी ठिकाणी मला फिरून, अरे हा कुत्रा कुणाचा आहे, कुत्रा कुणाचा आहे? पोरांनी सांगितलं इंगोले, इंगोले उठ पहिले बाहेर हो, कुत्रा घालव पहिले. म्हणजे त्यांच्या ह्या आठवणी मला पूर्ण येते त्या. आणि दुसरी गोष्ट, आपला शाळेचा विषय थोडा बाजूला ठेवून मी एक आपल्या देशाचा सव्वीस अकराचा हलवा जो हल्ला झाला, पुलवामा हल्ला झाला, आता आत्ताचा नवीन हा पहलगाम, त्या सर्व वीरांना मी श्रद्धांजली देते. आणि जे पर्यटन आपल्यासारखे जे गेले होते पर्यटन स्थळ पाहण्यासाठी, त्यांना पण माझा आपला एक दुसरी एक त्यांच्यासाठी माझी.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. नुकताच येथे गेट टुगेदर माजी विद्यार्थ्यांचा दहावीच्या बॅचचा मेळावा पार पडला आहे आणि सर्व ही सवंगडी एकत्र आले. शहाऐंशी सत्याऐंशी बॅच आहे. किती वर्षानंतर म्हटलं तुम्ही आला एकत्र आला?
अडतीस वर्षांनी.
अडोतीस वर्षानंतर एकत्र आले. तर अ, येथे आपले पळसगावचे गाडगे साहेब आहेत या बॅचचे, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, काय सांगाल का अनुभव?
फार वर्षातून आम्ही एकत्र आलो, खूप खूप आनंद झाला.
हां, अच्छा. ते मगाच तुम्ही अ, आत अ, तुमचं मनोगत भरपूर व्यक्त केलं आहे आणि तुम्ही आता काहीतरी देणगीसुद्धा दिली, तर काय म्हणजे म- देणगी म्हणून दिली तुम्ही शाळेसाठी?
पुस्तकं ग्रंथालयाला पुस्तकं घेण्यासाठी मदत.
ग्रंथालय म्हणजे शाळेच्या स- ग्रंथालयासाठी पुस्तक घेण्यासाठी दिली. पण अजून काय सांगाल शाळेविषयी जुन्या आठवणी?
खूप काही शाळेने या शिकवलेलं आहे आम्हाला.
हां,
खूप चांगला एक्सपिरियन्स दिलेला आहे. त्याच्यातून आम्ही चांगलं घडलो.
अच्छा
याच्यातून आम्ही सर्वजण एक स्वतःच्या पायावर उभं राहून आपल्या स्वतःची यशस्वीरित्या कारकीर्द पूर्ण केली करतो आहे.
अच्छा, हां,
ही ही इथल्या शाळेचं आणि आम्हाला शिकवणाऱ्या शिक्षकांचं याच्यासाठी खूप मोठं योगदान आहे.
अच्छा. अ, काय सांगाल बागल साहेब, तुम्ही ह्या शाळेत घडला, मा ह्या गावचे तुम्ही माजी सरपंच झाला, काही म्हणजे विकास कामाच्या दृष्टीने काय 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 सांगाल तुम्ही शाळेविषयी?
आम्ही एकोण आम्ही एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीच्या बॅचचे सगळे सर्व मित्र आहोत आणि आज अडतीस वर्षांनी पुन्हा भेटत आहोत.
हं.
खरोखर आम्ही कार्यक्रमाचे नियोजन करताना आम्हाला वाट वाटलं नव्हतं, पण ख खरोखर या सर्व मित्रांचे मी आभार मानतो. त्यांनी येऊन अ, आमच्या हाकेला साथ दिली आणि शाळेसाठी सुद्धा खूप अ, त्यांनी अ, मदत केलेली आहे.
हं.
तुम्ही बघितलेलीच आहे.
बरं.
आता गाडगे साहेबांनी ग्रंथालयासाठी दिली, विजय निंबाळकर सरांनी पण मदत केली आणि अजूनसुद्धा आम्ही इथून पुढे प्रत्येक वर्षी, वर्षानुवर्षे प्रत्येक वर्षी असेच अ, मेळावे घेऊन असेच योगदान करणार आहोत.
हां. तुम्हाला म- म्हणजे किती स्ट्र म्हणजे हे स्ट्रगल झाला आहे तुम्ही एकत्र येण्यासाठी, काय कसं कसं नियोजन केलं तुम्ही?
स्ट्रगल थोडंसं काय आहे, आता वय पन्नासच्या नंतर पन्नासच्या पुढे गेलेलं आहे, थोडी मानसिकता थोडी माणसाची राहिलेली नसते कुठल्या वयानुसार.
हं.
पण नंतर आमच्या सर्व मित्रांनी ते सर्व आमचं सर्व बोडके सर असो, आम्ही मंगेश असो, या सर्वांचं ऐकलं आणि त्यांनी आमच्या हाकेला साथ देऊन खरोखर हा अप्रतिम असा असा आपला हा मेळावा सादर झालेला आहे.
काय सांगाल तुम्ही?
खूप उशीर झाला. पण हां, केरळ असतो, पण खूप उशीर झाला, पण चांगल्या रीतीनं पार पाडला.
केरळ असता तुम्ही?
भरपूर जणांना सहाय्य लाभलं त्यांना.
अच्छा अच्छा.
आज भरपूर उशीर झालाय, पण कोणाचा काही काही शब्द काही आला नाही अजून सुद्धा, पण चांगल्या रीतीनं.
अच्छा, मग एकत्र हां,
समजायला भुका लागल्या वगैरे झालंय, परंतु कोणाचाही शब्द काय नाही.
नाही, भुकाचा विषय नाही, पण एकत्र तुम्ही एवढ्या वर्षानंतर आलाय, आनंद.
त्या एकत्र आल्यामुळे ते आनंद आहे, त्यामुळे भूक वगैरे समजा विसरून गेले समजी.
हां, अच्छा अच्छा, हां हां,
समजायला आनंद भरपूर झाला त्याचा.
बोडके सरांचं.
बोडके.
बोडके.
मंगेश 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 बोला.
मंगेश बोल.
अडतीस वर्षापासूनची जी
खंत राहिली होती.
खंत होती विद्यार्थी मैत्रिणी आणि आपले जे होणारे शिक्षक, ती एक आज पूर्ण झाली, त्याचं एक समाधान आहे.
हां, अच्छा
दुसरं एक की शाळेमध्ये आर्थिक ज्ञानाबरोबरच समाजाभिमुख कसं आपल्याला कार्य करता येईल, कार्यक्रम करता येतील किंवा त्याच्यामध्ये कसा आपला वाटा राहील, ह्याचं एक मोलाचं योग मार्गदर्शन आजच्या या कार्यक्रमातून आपल्याला मिळालं, त्याचं एक असं समाधान आहे.
अच्छा. शेवटी काय सांगाल आता तुम्ही एकत्र आला, ही तुमची शहाऐंशी सत्याची बॅच एकत्र आली दहावीची.
हा कमी हो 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 कमी कालावधीत आणि आम्हाला अपेक्षित नव्हतं की एवढे पन्नासच्या आसपास विद्यार्थी येतील, कारण सुरुवातीला तयारी आमची तशी इतकी नव्हती, तरी एक महिन्यात खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि जवळपास पन्नासची उपस्थिती तिथे लाभली.
हां, बरं. अच्छा.
खूप लांबून लांबून लोकं आली, आपल्या वेळात वेळ काढून लोकं आली, केरळ असो, राजस्थान असो, मुंबईसारख्या ठिकाणाहून.
राज, आता एक दो- शेवटचा असा प्रश्न आहे, तुम्ही अ, श- शाळेचं गेट टुगेदर घेता, ह्या शिकलो असं तुम्ही एक शाळेचं नाव करता, शाळेसाठी असं काय करावं असं तुम्हाला काय अ, का वाटत नाही सुधारणा?
बरोबर. ग्रामीण भागातल्या शाळांना भौतिक सुविधांची थोडीशी वानवा असते, की त्या भौतिक सुविधा कसं देता येईल, शेतकरी कुटुंबातली, गरीब कुटुंबातली मुलं शिकून पुढं कशी जाता येईल, त्या दृष्टीनं त्यांना शाळेला जी काही मदत देता येईल ती मदत द्यायला आम्ही तयार आहे.
हां
त्या दृष्टीनं ग्रंथालयाचं जे सक्षमीकरण करायचं आहे त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
हां, बरं.
आणि जवळपास पाचशे ते सहाशे पुस्तकं आता वैयक्तिक तर एकतीस हजार रुपयाची आम्ही देणगी जाहीर केलेलीच आहे. त्या व्यतिरिक्त ग्रुपची देणगी आम्ही अजून देणार आहे.
पुस्तकाव्यतिरिक्त तुम्हाला असं आता काय तुम्ही बघताय, फिरताय सगळे शाळेत, असं काय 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 कमी वाटतं इथं?
हो, अजून थोड्याशा वर्गखोल्या वा वाढल्या पाहिजेत, संगणक असतील, संग बेंचेस असतील, बाकीच्या शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांसाठी वाढल्या पाहिजेत.
हां, अच्छा,
म्हणजे शहराच्या आज जो शहराकडे ओढा आहे शिक्षणाचा तो थोडासा थांबला पाहिजे.
हां.
ग्रामीण भागात जर शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या तर इथली मुलं इथं शिकतील आणि पुढे जातील, असं आमचं एकंदरीत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.